पुष्कर श्रोत्री.
ओ गॉड.
पुष्कर श्रोत्रींविषयी काही माहिती द्याल का प्रश्नच विचारू?
पुष्कर हा माझा कॉलेजचा मित्र आहे आणि खूप चांगला मित्र आहे आणि तो सिनियर आहे मला.
हा हा.
तो अनेक वर्ष काही इयत्तेत विषय पक्के करत राहिला, त्यामुळे तो आमच्याही जवळ आलेला होता इयत्ता वाईज, पण तो तसा सिनियर आहे आम्हाला.
पुष्करजींनी विचारलेला प्रश्न.
हा डेंजर असणार रे.
एवढं काय रे पुष्करच्या प्रश्नाला घाबरत?
अरे तो डेंजर, हा विचार सर.
तुला एक स्पेशल अवॉर्ड मिळालं होतं, ते तुला घेता आलं नव्हतं का?
चेंबूरला एकांकिका स्पर्धा व्हायच्या आणि तिकडे शेरेंद नावाचं नाटक आम्ही केलेलं होतं आणि त्याचं मला बेस्ट ॲक्टर प्राईज मिळालेलं होतं.
हम्म
त्यामुळे मी खूप एक्सायटेड होतो सकाळपासूनच आणि मी सकाळपासून कॉलेजला भेटलो होतो आम्ही आणि संध्याकाळी सहाला आम्ही चेंबूरला निघणार, आर सी एफ सुफला चषक अशा त्या एकांकिका स्पर्धेचं नाव.
हम्म हम्म हो,
आणि मी बसमध्ये चढणार, पाय टाकणार तेव्हा विश्वास म्हणाला, समीर तू नको येऊ, तू लांब राहतो, तू नालासोपाराला जा, चल चल चल, सोडा सोडा. आणि मला काही कळायच्यात बस गेली निघून आणि पुष्कर जाऊन घेऊन आला माझं पारितोषिक, बेस्ट ॲक्टर.
बेस्ट ऍक्टरचा
आणि तो बरेच दिवस मला देतच नव्हता ते बेस्ट ॲक्टर ट्रॉफी नाही, ते सर्टिफिकेट.
ट्रॉफी, सर्टिफिकेट.
आणि याच्यावर तो म्हणतो मी ते नाव काही व्हाईटिंग लावून बघतोय, काही चेंज करता आलं का, मला ठेवायचं माझ्याकडे.